महायुती सरकारनं बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेची निर्मिती केली आणि प्रत्येक वर्षी एकशे पाच कोटी रुपयाची तरतूद केली. ते सर्व पोकळ आहे. पुणे संगमवाडीच्या स्मारकासाठी एकशे एक कोटी रुपये नुसते मंजूर होऊन पडलेले आहेत. वाटेगाव येथील स्मारकासाठीचे पंचवीस कोटी रुपये वितरित करून भूसंपादनासाठी तरतूद केलेली आहे, ती अर्धवटच राहिलेली आहे. क्रांतीवीर साळवे आयो आयोगाच्या अडुसष्ट शिफारसींपैकी साठे विकास महामंडळाकडील एकोणऐंशी शिफारसींची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक वर्षी पाचशे कोटी रुपयाची तरतूद पण फक्त कागदावर आहे. रमाई घरकुल योजनेअंतर्गत स्वतंत्र घरकुल समाजाला देण्याचा निर्णय झाला, पण लाभार्थी शून्य. देश पातळीवर अनुसूचित जातीचा अभ्यास करण्यासाठी पंतप्रधानांनी उच्च पदाधिकारी अधिकाऱ्यांची समिती नेमलेली आहे. तीच महाराष्ट्रात समिती नेमली. त्या समितीनं आजपर्यंत कसला अभ्यास केला, काय अभ्यास केला, कोणते निर्णय घेतले? अनुसूचित जातीमध्ये प्रवर्गाप्रमाणे आरक्षण देण्यासाठी समाज गेली तीस वर्षापासून पाठपुरावा करतोय. बारा राज्यांनी शिफारशीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला आहे, पण आमचे महाराष्ट्र राज्य एकमेकांच्या पक्षाचे तुकडे करून फक्त स्वतःला सत्तेत कसं बसवता येईल यातच व्यस्त आहे. असे राज्यात अनेक प्रश्न आहेत ज्याचा आढावा बहुजन रयत परिषद या विभागीय दौऱ्यात घेणार आहे आणि शासन दरबारी पाठपुरावा करणार आहे.
आगामी
सध्या राज्यात सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी राजकीय पक्षांचा जो काही आटापिटा चाललाय त्यामुळे सर्वसामान्य जनता संभ्रमात आहे.
आगामी विधानसभा निवडणुका आहेत, तर आपले रयत परिषदेची काय भूमिका असणार आहे, काय मागणी असणार आहे?
पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणतीस मतदारसंघ हे एस सी साठी आरक्षित आहेत. बारा बलुतेदारांपैकी एकोणतीस मतदारसंघाचं विभाजन कोणता पक्ष कसं करणार आहे हे आम्ही विचारणार आहोत.
नाही, आपण म्हणलं की अं, त्यानुसार बरेच हे उमेदवार आहेत की त्यांची तुम्ही मागणी करणार आहात पक्षाने, कशा पद्धतीचे?
हो, आम्ही विभाग वाईज जे कोणी समाजातले, आम्ही फक्त आमच्या संघटनेचा पदाधिकारी.